Agro Shivar रील्समध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उन्हाळी कांद्याचा साठा शेतकऱ्यांकडचा आता जवळपास संपलेला आहे. अगदी दोन तीन टक्के शिल्लक आहे. याचं कारण मागची आकडेवारी बघितली तर राज्यामध्ये उन्हाळी कांद्याची आवकही आता कमी होताना दिसते आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे मागच्या रविवारपर्यंत एकवीस तारखेपर्यंत आणि आता सव्वीस तारखेपर्यंतचा जर आपण आकडेवारी पाहिली तर संपूर्ण राज्यामध्ये मागच्या आठवड्यात चाळीस हजार सातशे मेट्रिक टन इतकी कांद्याची आवक होती. ती शुक्रवारपर्यंत म्हणजे कालपर्यंतच्या याच्यामध्ये घटली आणि ती आता तेवीस हजार मेट्रिक टनापर्यंत आलेली आहे. या सगळ्यामध्ये आपण या आठवड्याचे म्हणजे एकवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कांद्याची एकूण आवक, लाल कांद्याची आणि उन्हाळी कांद्याची आवक किती आहे ते बघून तुम्हाला उन्हाळी कांदा किती टक्के शिल्लक राहिला आहे किंवा कशी आवक आहे त्याची कल्पना येईल. संपूर्ण आठवड्याची आवक तेरा लाख ब्याऐंशी हजार आठशे सोळा क्विंटल, त्यापैकी लाल कांदा जो आला तो दहा लाख पंच्याण्णव हजार किंवा अकरा लाख क्विंटल आणि त्यापैकी उन्हाळी कांदा जो आला तो एक लाख पंच्याऐंशी हजार क्विंटल, म्हणजे केवळ लाल कांद्याच्या तुलनेत दहाच टक्के उन्हाळी कांदा आला. पोळ आणि इतर लोकल कांदा जो आला तो एक लाख मेट्रिक माफ करा क्विंटल. यावरनं तुम्हाला लक्षात येईल की आता उन्हाळी कांदा आता शेवटाकडे चाललेला आहे. याचा परिणाम बाजारात थोडीशी एक गॅप आहे, टंचाई आहे, पण किमतीवर काय होऊ शकतो ते आपण येणाऱ्या काळात किंवा आज संध्याकाळच्या सविस्तर व्हिडिओमध्ये बघूया. ज्यांनी चॅनलला लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.